हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आपल्या घरी कोण आले?
माझी आजी आली, नातीला भेटाय आली.
माझी आजी आली. नाही, तुम्हाला भेटायला आली, तिकडे चालली कुठतरी.
नाही, तुला भेटाय आली, तुला भेटाय आली, तुला भेटाय का आली सांगू का?
नाही, मला भेटायला आली. का?
माझ्या सीतेचं लगीन आहे. मग हां, मग कुणा कोणाला कुणी कुणी काय काय केलं या हे केलंय तुला विचारायचं, तुला पसंतीने काय करायचं ते मी विचारायला आले.
तुझ्या सिटीचं लगीन आहे होय? होय. हा.
माझ्या माझ्या मी करणार आहे तुला.
अ, तू घेणार होय मला?
हम्म.
होय
तुला काय घ्यायचं ते विचारायला आले तुला, त्यासाठी खास आली मी.
होय. नाही नाही, तू चालली तिकडे यात्रेला.
नाही, तिथंच आली.
नाही, तू तुझ्या आईकडे चालली तिकडे.
नाही.
बघा आई कशी करते.
हम्म.
ही तुझ्या आईकडे चालली तिकडं. येता येता आपली जिंती लागते ना मधी.
नाही, तुझ्यापाशी आले. नाही, माझ्या आईपाशी जायचं असतं मी तिकडेच गेली असते, इकडे आली असती का?
नाही, इथं मध्ये हीच गाव पडतंय ना, इथनं जायचं तुम्हाला.
हम्म, नाही, आम्हाला सरळ वाट नाही जायला.
मग इकडं ही लागतच आहे ना.
मग सरळ वाट नाही का आम्हाला जायला? इकडे कशाला आली असती?
होय होय.
हम्म.
बोल का
असू द्या. आई ना आपा आल्यात बघा. आपा बोलतात बंड्याला मोठ्या
हम्म.
बंड्या.
बरं झालं तुमचं.
बंड्या नाही ते मोठे.
कुठं चाललात, कुठं आली गेली असली तर काय करायचंय ती सांगा.
हा सांग, तुला काय करायचं सांग.
हा, तर आई आता मला काल पण फोनवर विचारलं आईनी की तुला लग्नात काय घ्यायचं. तर माझ्या गावातल्या आजीनी माझ्यासाठी नथ घेतली बघा. तर हा, त्यामुळं आई म्हणते तुला छल्ला घेते.
आई पण नतच घ्यायला निघाली होती.
छुम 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 छुम.
कमरत चला, सगळ्यांनी बघितलं पाहिजे कमरेला.
हा मग छान. हा ना.
हम्म. मग तुला विचारलं काय घ्यायचं आता लग्नात, तर तुला सगळं नाकातलं, पायातलं, गळ्यातलं सगळं येणार.
हम्म.
मग नक्की तुला काय करायचं आता? म्हणजे हे छल्लाच कोण घेणार नाही याला, तुला नाव काढून बाबा. तर ही काय म्हणजे मला अर्धा ग्राम म्हणे कर, एक ग्राम कर.
कोण मग म्हणते होय म्हणजे
हम्म.
अगं ती म्हणली तुला काय आणायचं, म्हणजे वरमाय म्हणून मला.
तिला कशाला काय, तिला कशाला काय?
आता ते वरमाय नाही व्हायचे,
आ, मी नाही म्हणली, तू विचारलं म्हणून मी म्हणली.
तिला काय आणायचं म्हणलं का तू म्हणले
अगं तिला काय नसतं, मला असतं सगळं.
होय.
हं, सगळं वरबडून नेशील तू, तिला नाही होय काय तरी. होय.
अगं अगं मी जायची आहे, मी दुसऱ्याची होणार आहे.
असे काय लय लांब जायची दाखवासावर, आमच्याच पशी यायची.
<laughs>
आमचा किडा पाडायचा.
हा, इथनं उठायची आणि तिथे येऊन बसायचे.
अ आपा.
अ, आपा का माझ्या लेकीला तसं म्हणता?
आता तुझी लेक राहिली, लगीन झाल्यावर झाली दुसऱ्याची.
आ?
हा बघा की तर तुम्ही बी तसं म्हणता होय मला.
तवळ तर आहे की माझी. लगीन झाल्यावर कशी दुसऱ्याची वहीन माझीच राहणार अन?
हा.
हं?
कुठे लय लांब जायची, आपल्याच बहिणीच्या घरी जायची या.
आता तुमची मी लेक आहे म्हणूनच तुम्ही येत आहेत ना?
मावशीच्याच घरी जायची, मावशीच्याच घरी जायची या.
हम्म.
होय.
आणि मावशीचंच पोरगं आमच्या घरी या.
हा?
<laughs> लग्न झालं, लग्न झालं दुसरीकडे राहायचं गाय.
तिथं कुठं लांब जायचं, कुठं का राहणं पण तिथंच आहे की.
हा मग कामाला तिथं यावंच लागल.
आपण आपल्या डोळ्यासमोर राहणार सारखं, त्याच्यामुळे लग्नाचं.
कामाला तिथे यावंच लागल.
अगं पण लगीन जवळ आलं, खोली बघितलं ना, कवा बघायला लावायची खोली?
वय ग
अगं तिकडे जायचं.
आई, ए ती खोलीच आणि बिलीच राहू द्या, मी काय म्हणते या.
अगं शूटिंगला जायचं, आपल्या गाणं शूटिंग करायचं आमचं, त्यासाठी मी ड्रेस आणलाय हो.
कवा जायचं?
आता ह्या मंगळवार बुधवारी असा ड्रेस आणलाय बघा, वन पीस.
हम्म. लय भारी आणलाय गाड्या,
भारी का? खरं का?
एक नंबर. मला वाटतं मलाच घालाय द्यावा.
अयो घाल घ्या, घाल घ्या गो, घाल तुला बसन.
<laughs>
मला साडी सुद्धा अशीच आवडली होती बरं का, पण म्हणलं म्हणते की एकच कलर, एक
हा.
सुट वय.
एकच कलर एकच कलर घालते ती, म्हणून कलर बदलून घेतला.
हम्म.
आता ह्यात बघायचा कसला कलर आहे, हं, मऊ आहे.
भारी का डिझाईन?
चायनीज मधली साडी फरक आहे.
हम्म. कशातली?
चायनीज.
अ?
चायना चायना शील म्हणजे मऊ आहे ही,
चायना शील.
ओ अच्छा अच्छा.
चमकते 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 म्हणून.
हम्म.
तर आता गावात गेलतो.
त्याच्यावरती गळ्यातलं घालायला दाखव, गळ्यातलं मला लय आवडलंय.
आता सहजच आता सहजच आम्ही गावात गेलतो बरं का, असंच म्हणलं सहज पाच हजार रुपये घालून आलो.
सहज गेलतो आणि सहज खर्च करून आलो या.
अहो पाच हजार चलत चलत जाते, कुठं गेलं ते सुद्धा कळत नाही.
किराणा आणला हे आणलं,
बघ की, ते सामान आणलं ना सगळं, तर घरात सगळं सामान आहे या.
सामान आणलं. सहज मी आणि पप्पा जाणार होतो बरं का गावात पत्रिका देवाला ठेवायला, पाया हे पडायला. पण मग म्हणले मला पण यायचंय, चल म्हणलं. तर येता आता पाच हजार रुपये खर्चून आलो.
सासूबाईंची साडी दिली, सासूबाईंकडे ब्लाऊज शिवायला टाका म्हणून. नानांची कपडे दिली, नानांना म्हणलं तुमचे तुम्ही प्रत्येक वेळेस टाकतात ना तिथं शिवायला टाका, म्हणजे लग्नापतोर शिवून होत्या साडी, साडीचा ब्लाऊज आणि ते कपडे.
हम्म.
हम्म.
आईला काजू बदाम दिलं खाती.
संपलं त्याच्यातलं.
माझ्या लेकीने नातीने दिले खायला.
हा.
हम्म. जिथं तिथं लेकच म्हणती, नाती नाही दिलं काय.
अजून बताव आल्या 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 आणि लेकीने सांगितलं, नातीने दिलं.
होय.
गोळ्या तुझं काय, तुझं काय,
नात नात काय मनाने देते बाई.
हा मग काय तर
तिकडे डबं चाललं तर
तुझं काय? होय.
भरत होती तेव्हा तर मी म्हणले दी. मग येता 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 इथंच आली ना मी आज.
पण हिथनं तिकडं डबं, तिकडे डबं चाललं तर ना लेक माझी म्हणजे आय
नाही
अगं तुम्ही काय भांडणं करतात का दोघी पण?
आजीला दे.
तुला काय करायचंय बघ.
तुझ्या मॅचिंग गळ्यातलं आणले बघ, तुला घालू का? थांब मी घालते, थांब तुला मी घालते.
हा दाखव गळ्यातलं, लय भारी, मला आवडलं म्हणून ते घेतलं माझ्या आवडीने.
अगं
थांब पदर काढ,
असं दाखव की आधी ताई, दाखव की आधी.
तुझं नटाचा दिवस आहे त्या, होय ग?
थांब
तुझं नटाचा दिवस, तू नट नवरी तू.
असं
मी काय म्हातारा माणूस, कोण विचारते मला?
थांब सरकार
मग मी म्हातारी, मला कोण विचारते म्हातारीला?
असं असं ठेव. हम्म. थांब, तुझं हेच सगळं भरलं या.
काय भरलं द्वारा तर आहे गळ्यात.
नाही आपा बी आहेत की तो.
आपा होय.
हं.
नाही दोरा, मला वाटलं आपा पळूनच गेलं काय की.
होय आपा.
चपाती आणखी भाकर खायची, मी सकाळ धरून जेवण नाही आता.
अहो थांबा की, त्यांचं हेडो होते का
आपण तुम्हाला जेवण करायचंय?
मम्मी हक दोरा आत कशाला काय खाली लोकात पिण्याचा बॉक्स घेतलं
हा?
लागतं मला.
लागतो होय.
हम्म. कुठं होय, कुठं खांजवायला लागलं पिनन खांजवायचं टोचे मारायचे.
काय करते ताई तू?
होय अगं.
हम्म.
दिसतंय का आपा चांगलं?
काय भिकारी.
<laughs> बाई आपा तर असू दे.
तू घालून दाखव की.
मला ह्या ड्रेसवर चांगलं दिसेल, तसं नाही चांगलं दिसत.
हम्म?
बाटली घातला मग.
मला ना असलं नाही आवडत,
हम्म?
असलं नाही आवडत, तरी पण आणले मम्मी मला छान आहे असलं मला
लय भारी दिसत आहे.
बरं झालं का बोलायचं तुमचं आता?
नाही.
मी बोलू का थोडं
बोल की.
आता? बरं का, आज आहे आमच्या माहेर, माझ्या माहेरची जत्रा.
हम्म.
माझ्या आईने फोन करून बोलवलं होता मला.
हा
तर असल्या नको होय नको होय करीत होते, तर आमच्या भाऊचा सकाळी फोन आला होता नंदा मामीचा की बाईसाहेब तुम्ही जत्रा या, पोरी आल्या त्या आत्या तुमची वाट बघते त्या.
हा हा. हम्म. हम्म.
तर मी म्हणलं काय सांगता येत नाही माझं, आली तर आली, नाही नाही आली.
हम्म. हम्म.
म्हणलं तसं काय करू नका, या जत्रा टायमाला, आपल्या जत्रा टायमाला आलता तुम्ही, उभे उभे आला का लगेच गेला माघारी.
हम्म. आजी म्हणले स्वप्नात आल्यावरच आली आणि गेली, मला सकाळी बोलले की.
आजी म्हणली हा, आ आजी म्हणली स्वप्नात आली म्हणे, आली आणि गेली लगेच, पण परत येते म्हणली, आलीच नाही म्हणली. मग आता तिला म्हणा ये, तुमची वाट बघते आत्या.
हम्म.
म्हणलं जाऊ द्या, म्हातारा माणूस काय आज आहे न उद्या नाही.
हम्म.
म्हणलं जावा हाय आई बाप तोवर गाठ भेट घेऊन बोलून चालून यावं.
हम्म.
आपल्या लेकीची गाठ पडन, माझ्या नातीची गाठ पडन, जावायची गाठ पडन, सगळ्याची गाठ पडन.
हम्म.
म्हणलं गाठ घेत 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 घरी जावं, मस्त सासऱ्याची गाठ पडन, केशवीची गाठ पडन, कोमलची गाठ पडन, सगळ्याची लेकर लेकरं बघत बघत तसं कोंडीच्याला जायचं म्हणलं.
हम्म.
कोंडीच्याला भावाची लेकरं, भाऊजया, भाऊ, आई बाप सगळे आहे ते तिथं.
हम्म.
दादा आलाय मुंबईवरनं, माझा भावाच पोरगं बादचा ते आलाय मुंबईवरनं.
हम्म. हम्म.
म्हणलं सगळ्याची गाठी भेटी पडते नाही जावा.
हम्म.
ठेपा घे ठेपा घे ठेपा घे, ते पहिला ठेपा या.
हं.
आता अजून एक ठेपा आहे, पुन्हा शेवट ठेपा गाठायचा आहे संध्याकाळ शेवट माहेर दिवस मग जाते का नाही कोणता
शेवट माहेरात.
बारामती टू जिंती तिथं पोपळच मग कोण तिचं
तवर तिथं. हां, असं ठेपं घेत घे ठेपं घेत घे आले.
हम्म.
गोल्या
तर बघा आमचा हिरो कसा वाटला.
कसं वाटला नक्की सांगा.
अगं आजीचा फोन आलता, आजी म्हणली
असं कर,
लाईक करा,
सपनात आल्यावर
लाईक
शेअर करा, लाईक करा, शेअर करा,
आली गेली ग, तिला सांग की म्हणली यायला.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा,
अजून
कमेंट करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हम्म.
बस एकदाच
<laughs> बस बाई.
छोट्या आण आणतो बाकी.
झाला का?
हा आम्ही गावात गेलो आणि त्यामुळे डबा काय सॉरी जेवण काय बनवलं नव्हतं.
त्याला चटणी आण, चल लवकर.
आपण मुदाम करतात आई, बघ बर.
असं करला
त्या आपाचं घरी दारी तसंच आहे.
आता काय केलं झाले तसं जेवलं का सकाळ धरून?
कुठं बी असू दे, इथं असो, पण गरीबाला दम निघा नाही तुम्हाला.
कोणी बी सांगू दे बरं, दीड वाजत आले.
कोणी बी सांगायला कुणाला माहिती तुम्ही जेवलात का नाही ती.
आपण गरीबाला दम निघा येताना जेवा म्हणे होते, आहो जेवा न मला नाही भूक, आहो जेवा मला नाही भूक.
पुष्पा लागलाय.
आला असेल प्रियंकाच्या घरी खाऊन
बताय चल आपण दी जेवायला चल.
विचार बरं तिला मी एवढ्या लवकर साहेब झाल्यावर बघितला तवा.
ताय चल आपण दी जेवण जाता.
हम्म.
जर ते पिशवीत हे असं पिशवी जाण सोडून त्यात ते हे बी आणलं या खा खारी खोबरं सुपाऱ्या हाय त्याचा आणलंय.
मी व्हिडिओला एंड करते आणि आपण करू खायला चल. आणलंय वय. अगं मी पण सुपारीन तो ते आणलं खोबरं
म्हणलं हाय नाही म्हणून मी आणलं. म्हणलं हाय तिथं कवा शिल्लक म्हणून आणलं मी तिथं.
आणलंय वय.
हम्म. असू दे, राख लागतंय ओटीला, यायला लागतंय की मागितलं मग
बघू ताय लागन ना.
दोन वाजल्या.
बायांची ओटी भरायला कोणा कोणा आलं गेलं त्याला.
हम्म. हा लागतच राहती. तिकडं आहे तर दाजी बघा.
पुन्हा तसलं बदाम आणल्या ती, त्यात बदाम नसते तुझं तसलं बदाम काजू का काय करता बदाम म्हणते, जायफळ का काय म्हणते ते तसलं आणले.
हा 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 बदामच. हम्म.
ती साखर आणलं होतं इड्याला होतं घरात.
हम्म.
म्हणलं काय घरात ठेवून म्हणलं आण न्यावं
हम्म.
आणलं घ्यायचं बांधून.
मी पण आणलंय पावशेर खोबरं आणि पावशेर अं, सुपारी आणली ती.
आणि तसल्या पुड्या बी आणल्या दोन चार, त्यात पुड्यात बघ काय काय आहे ते.
पुढे कसला ग?
म्हणजे वटीला टाकेल देत नाही तुम्ही, कोणी दे दिलं असेल पिशवीत ती साडी.
हा हा. हम्म हम्म. त्याच्यात तांदूळ आणि एक खोबऱ्याचा तुकडा असतो फक्त, पण आपण सुपारी हळकून पण टा खारीक पण टाकायची म्हणतोय.
सुपारी हळकून टाकणार नको टाकू, सुपारी खारी खोबरं आणि तांदूळ चार जिन्स होते त्या.
हा हा. आणि तांदूळ एक, हा तांदूळ धरून.
तांदूळ तांदूळ यावर बसले पुढे आणायच्या
हम्म. हम्म.
पाच वस्तू असतात ना
लावायच्या आणायच्या
नाही.
वाटतं,
हम्म.
शंभर करू आणायला लावायच्या.
एक एक लवंग टाकता येईन.
काय
लवंग पाच वस्तू असतात तर.
वाटतंय मला बी नाही कन्फर्म माहिती.
नाही असतं की. पाण्याची बाटली संपवत आलात काय?
चपात्या अयो किती थंड आहे,
आईने चपात्या आणल्यात बघा एकाने बांधून.
पाणी सांडलं काय की गार लागते.
थंड हम्म तो भरपूर.
भरपूर आणलाय काय?
हो.
मला का आईने खारी खोबरं ह्याच्यात बदाम सगळं घेऊन आली या, बघितलं का?
हा सर म्हणलं आता तिला सांगावं सगळे एक एक वस्तू टाकायची. हे आता तुला सांगू का, एक खारीक, एक सुपारी आणि एक खोबरं आणि बदाम, झाली चार वस्तू.
हम्म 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 हा हम्म. पन्नास पन्नास पाहिजेत आपल्याला सगळं.
हळकुंड बी असतं काय?
आहे की
हा
हळकुंड
आहे की एका.
हा, ही नाही, मी पा मी आणलेलं ही धरून सगळं होईन पन्नास होतं या.
हम्म.
आया, हळकुंड असतं काय?
प्रियंकाकडे बी गहू, प्रियंकाकडे बी गहूला असतं, पण तिच्याकडे नाही कोण गेलं.
हा भरपूर आणलाय तुम्ही तर. होय.
हम्म.
हो थंडच आहे लय.
हा असू दे. चला आता घेतो आम्ही जेवण करून.
येता येता आणले पाच सहा चपाती म्हणलं.
आपाला भूक लागली बघा. आपांचं चाललंय इथं. आपा काय खाता इथं? तेवढंच का घेतलं मग?
उपास आहे, चपाती घे.
नाही हाय की अजून ते केळीचं चिप्स पण
धरा हो का
अगं उपास मागतात आणि चपाती मागतात, उपास म्हणतात.
आणलंय की. नाही उपवास आहे ती नको लय खायला, आईला राहू दे म्हणतात आपा. हाय का नाही हो आपा?
मी काय एवढं खाणार नाही, दोन वाजले, दोन
तसं नाही,
मग
दोन दोन दोन.
उपास आहे मला, एक चपाती दे अजून.
होय तुम्हाला उपवास आहे वय, म्हणून चपाती खायची वय.
हम्म.
आपल्या कोणी खाल्ली होती उपवासाला चपाती?
आई, जवसाची चटणी आहे
चालते की.
जवस चटणी नाही का केली?
बरं आई चल मी आता व्हिडिओला एंड
कर की.
आहे का जवस?
करते इथंच. आई आली म्हणलं स्वीटीचं आणि आजीचं म्हणजे आजी नातीचं काय चाललंय, काय घ्यायचं काय नाही ते तर विषय राहिला सांगायचा.
सांगितलं की मी तिला छल्ला घेणार आहे.
छल्ला घ्यायचा,
फायनल केलं का?
हा आता ती गणगण जेवायला आली का नाही, तिला सोनार दुकानात नेणार, तिच्या पसंतीने कसला घ्यायचा तसला घे.
हा हा
छल्ला
आणि ती छाला न ग म्हणली तर मग तुला अर्धा ग्राम मनी करेन.
नाही, मला छल्ला पाहिजे.
बरं छाला करते
तुमच्या मनाने, माझं काय नाही, जसं असन तसं.
नाही कारण अं, छल्ला चांगलं दिसतो.
ना तर मग म्हणलं वरमायला नत करावा, पण तू म्हणते मग नाही तर हाय करावा.
नथ हाय मला दोन नथ येत, ताईची एक आणि माझी एक, सोन्याच्या दोन नथ येत,
न हाय
हम्म. त्यातली पार्सल कर मग माझ्याकडं, एक कर माझ्याकडे पार्सल.
त्याच्यामुळे नथ नको. हा मी घेऊन जा.
आ छोटे छोटे आहेत ग.
मला काय लई मोठी पाहिजे एवढी
हा तुझ्या
दिन अं,
गाड्यावाली,
<laughs>
दिन की मी तुला.
<laughs> एवढी मोठी गाड्यावाली पाहिजे काय?
हा
नाही, एक मम्मीने केलेली मला संक्रांतीला
हां मम्मीने केलेलं
हा
आणि
ती मम्मीला राहते, मम्मीला केलेलं मला होईल, आणि मग मम्मीला होईल की ती
मम्मीने मला केली ती ग, आणि एक आजीने केली, मग ती लग्नात देणार मला, आता थोडी देणार.
मग तवर ही घालायची, ही घालायची आजीकडून आधीच
ही हाय की मग. हा
बर तुमचं चलू द्या, मी व्हिडिओ व्हिडिओला एंड करते.
घ्यायची. अगं आजीकडून नाही, आजीकडून आधीच घ्यायची मागून, आणि आजीने दिली की ती घालायची नाकात.
हा
मग
मग आज इकडं आधीच लग्नात जातानाच घालायची की.
हळदी ह्याला जायची आधीच, सवासणीला ह्याला हे करायला घालायचे.
हा हळदीत नथ घालून नाही जमायचं.
हळद तर लावतात ना हळद
हा
मग लावा लावली तर ना तर
लग्नाच्या वेळेस.
पण हा
काढून ठेवायची, तवर घालवाय घालायची.
मला नाक लय दुखतंय, त्यामुळे नाकातलं घातलंच नाही.
फोटो काढूच तर घालायचे.
हे कर की लिंबाची काडी घाल, लिंबाची
बरं चला व्हिडिओला
दुखतंय
काडी नाकात
एंड करा, बाद झाला व्हिडिओ.
म्हणून काय बी घातलं.
लिंबाच्या काडीने काय नाही बरं होतं.
तुमच्या आजी नातीच्या गप्पा काय दिवस माणूस तर चालत्यानं.
नाकातलं आहे की, पण ते दुखतंय.
बघितलं काय वर वर शब्द इकडं कोण तर लक्ष देतंय का?
लिंबाची काडी घाल म्हणते ते दुखतंय. काय म्हणते सांग.
बा बास झालं व्हिडिओला एंड करा तुमच्या आधी आजी नातीच्या.
आमचं बोलतोय तुझं कट काय कट, आम्ही
हा
<laughs> बघ आपण दोन शब्द घे.
बोलतोय, आम्हाला बोलू दे की.
हा काय नाही आपा आता जेवण करतात तर त्याच्यामुळे. गोल्या तू पण खातो चपाती खा.
अहो मांजर कुत्रा कशा चपात्या टाकतात त्यांना खायचं असलं राहते की.
चला बाय बाय.
त्याला जेवण आहे का?